तर बघितले केवढे आंबे आलेत आणि किती छोटी छोटी छान छान झाडं आहेत. तर हे सगळं बघून तुम्हाला वाटत असेल ना की मी कुठल्या तरी मस्त आंब्याच्या बागेत आली आहे, तर येस, ही छान अशी आमराईत मी एका आलेली आहे. पण ही कसली आमराई आहे? एका हॉटेलची आमराई आहे. तर मी आज आलेली आहे चिखली इथल्या आप्पांची आमराई या ठिकाणी. आणि इथली खासियत हीच आहे की इथे तुम्हाला आमराईत बसून असं छान असा नॉनव्हेजचा आस्वाद घ्यायला मिळणार आहे. मस्त असं मटण चिकन इथं स्पेशल आहे, मटण चिकन यांचं. तर इथं मस्त बघा तुम्ही आता माझ्या आजूबाजूला बघा, पूर्ण आमराई आहे आणि आमराईत बसून छान असं खाली मातीवर बसायचं असेल तर खाली मातीत बसून किंवा बाज आहेत जे आपल्याला गावाकडची आठवण करून म्हणजे असा फील येतो गावाकडचा की आपण गावाला शेतात जाऊन कसा जेवतो तसा इथं फील येणार आहे. तर बघा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला या हॉटेलचे सगळे डिटेल्स मिळणार आहेत. तर ॲम्बियन्स खूप सुंदर असा गावासारखा आहे, मस्त आंबे आहेत झाडांना, छोटी छोटी छान झाडं आहेत, बाज आहे. तर त्या इथलं जेवण कसं आहे, चव कशी आहे हे पण मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तर चला,
अप्पांची आमराई आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर बघा पुण्यामध्ये आपल्या असं गावाकडचं feel आणून देणारं मस्त असं आमराईतलं हॉटेल. वा, ऐकूनच असं भारी वाटलं. म्हणलं चला आता इथे तर गेलंच पाहिजे.
म्हणजे भाकरी करायला मग तुम्ही बाहेर बसता. बाजरीचीच बनवता का अजून दुसरी कुठली? ज्वारी आणि बाजरीची दोन. तर बघा हे हॉटेल नवीनच चालू झालंय आणि मस्त अशी सावली, छान बाज टाकले होते, चटया होत्या तिथे. अर्जुन मस्त बघा झोपलाय. अजून आम्हाला जेवणाची ऑर्डर द्यायची. अर्जुन कसं वाटतंय तुला इथं?
बरं
बरं वाटतंय आंब्याच्या झाडाखाली?
हा.
झोपतोस मग इथंच?
झोपतोस का इथेच? जेवण करून इथेच झोप मस्त पैकी.
ना. आणि ते बघ, आपण सेम टू सेम शर्ट आणलेला त्याच्यासारखा, ते बघ.
हो रे.
तर थोडी किचनची टूर घेतली. तर बघा मस्त इथं प्लेटिंग चाललं होतं, खूप जास्ती गर्दी होती. आळणी, असा मस्त रस्सा, त्यानंतर असं सुकं चिकन, मस्त अशी थाळ्या लागत होत्या. खूप गर्दी होती, अक्षरशः लोक एक एक दीड दीड तास वेटिंगवर होते. बाजरीची भाकरी आणि अशा सुंदर बघा सगळ्या थाळ्या, अशा चिकन थाळ्या, मटन थाळ्या अशा सजत होत्या आणि वास असा घमघमाट असा सुंदर वास सुटला होता. तिकडे आळणी पाणी, मटणाचा रस्सा, चिकनचा रस्सा असा खळखळ खळखळ उखळत होता. बघा तुम्ही इकडं चिकन फ्राय करायचं चाललं होतं, इकडं रस्सा होता हा चिकनचा, त्यानंतर आळणी पाणी पण होतं आणि दुसऱ्या बाजूला मटणाचा रस्सा, मटणं, सुकं मटण असं चाललं होतं. जशी ऑर्डर येईल तसं फ्रेश बघा असं सुकं सुकं बनवायचं चाललं होतं, फ्राईड असं. आणि एक नंबर बघा इथं जशी ऑर्डर येईल तसं गरम गरम असे बनवून देत होते. हा असा इंद्रायणी राईस.
आणि त्याचबरोबर अशा मायेच्या हातच्या चुलीवरच्या भाकरी, वा भाकरी पण अगदी पातळ पापुद्रा अशा सुटलेल्या भाकऱ्या बनत होत्या आणि अगदी घरच्यासारख्या आपल्या भाकऱ्या तिथं बनत होत्या बघा चुलीवर. वा, वेगळाच एकदम नादच. तर बघा इथं पण बसायची अरेंजमेंट आहे आणि अमराईमध्ये पण. अमराईमध्ये बसण्यासाठी थोडा पेशन्स ठेवावा लागतो, वेटिंग असतं.
फोडू का? एका बुक्कीत फोडली बघा. ती कैरी मी झाडाची तोडलेली नाहीये, इथं खाली पडली होती, ती सापडली मला. कारण बिचारा मेंटेन केलं पाहिजे, पण आता खाली पडलेली होती ना. मस्त आहे रे, आंबट नाही आहे. थोडीशी आंबट आहे. जेवण येईपर्यंत टाइमपास.
बी
तोपर्यंत कैरी पडली होती, कैरी खाऊन घेतली. आणि एक तासाने बघा आमचे मस्त अशा मटण थाळ्या आल्या. त्यांच्या स्पेशल मटण थाळ्या आम्ही ऑर्डर केल्या होत्या. मस्त असं मटण सुक्कं, आळणी पाणी, रस्सा, मटण खरडा, वा, आणि गरमागरम भाकरी.
कसं आहे?
छान आहे.
खरडा जाम भारी लागतो रे मटणाचा, टेस्ट खूप सुंदर आहे. हम्म. सुरून खाणार आहे का?
हम्म?
सुरून खाणार आहे?
चुरून खायला मोठे थाळी नाही.
अर्जुनला तर त्यांचं मटण सुक्कं खूप आवडलेलं, तो सेपरेट प्लेटच घेऊन बसला होता. आणि मला हा मटण खरडा पण खूप आवडला होता जास्त. आणि रस्स्याची टेस्ट तर आहा, असा प्यावासा वाटत होता रस्सा त्यांचा घेऊन, एक नंबर टेस्ट होती. अगदी घरच्यासारखी मटणाची टोस्ट टेस्ट होती. मसाला सगळा आपला घरच्यांसारखा वापरला होता. आणि असा हा इंद्रायणी भात होता बघा, मस्त असा चिकट, खूप छान लागतो इंद्रायणी भात मटणाच्या रस्स्यासोबत.
अर्जुनने काही भाकरी आणि भात नाही खाल्लाय बघा, तो नुसते हे पीस खातोय, त्याला खूप आवडलेत. अजू काय म्हणणं आहे, पीस कसे आहेत मटणाचे?
छान आहे.
छान आहेत. मस्त डाऊन का झालायस तू? झोप आले का तुला? मस्त.
हा.
तर अशा आंब्याच्या झाडाखाली आम्ही बसलोय, दोन दोन आंब्याची झाडं आहेत आणि त्याला झोप पण आली आहे. नुसते पीस पण खातोय, अळणी पाणी पितोय, पीस खातोय मस्त पैकी, आणि त्याला झोप पण आली आहे. उसका बस चले तो आज यही सो जाए वो. हा ना रे अर्जुन?
ना.
<laughs> नाही, घरी जाऊन झोपायचं. पण आवडलं तुला मटण? आवडलं का इथलं?
हा.
आणि मस्त असं पोटभर खाऊन निघालो. बघा असं जाताना पण सुंदर आंब्याची झाडं आहेत आणि जिथे मालक स्वतः राबतो ना तिथं एकदम म्हणजे नादच होतो सगळा वेगळा, म्हणजे कुठलंही फील्ड असू देत. आता इथं स्वतः मालक अं, मटणाचा चिकनचा रस्सा बनवतात, त्यामुळे अगदी घरच्यांसारखं. आणि रात्रीचं पण बघा, रात्रीचं पण इथं खूप सुंदर एन्व्हायरमेंट असतं. अं, जो बघा आजूबाजूचा परिसर आहे रात्रीचं खूप छान असं लाइटिंग केलेलं असतं, खूप छान असं रात्रीचा पण फील येतो. आम्ही दुपारचं गेलो होतो, पण तुम्ही रात्रीचं जरी आलात तरी बघा खूप छान असं लाइटिंग वगैरे केलेलं असतं, मस्त असा ॲम्बियन्स तिथं होऊन जातो. आणि तिथे गेल्यानंतर जरी बाज नाही मिळाला तरी मस्त चटया टाकायच्या आणि भारतीय बैठकीत बसून मटणावर असा ताव मारायचा, मटण चिकन जे काही असेल ते. आणि इथं व्हेज जेवण सुद्धा उपलब्ध आहे. तर हॉटेलचे डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. तर तोपर्यंत कसा वाटला हा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.